श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या आपण सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने हे नवीन वर्ष आपण सर्वांना सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, सर्व मनोकामना पूर्ण होत हीच सदिच्छा. आज आपण 2026 हे वर्ष मकर राशीच्या जातकांसाठी कसं असणार आहे हे रमलशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. मग आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षेत्रातील एनर्जीज आणि संकेत काय काय आपल्याला सांगतायत ते बघणार आहोत आणि मग व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या वर्षात करायचे काही उपाय सांगणार आहे. नमस्कार, मी समीर जोशी ज्योतिष आणि रहस्यमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सुरू करूयात आजच्या विश्लेषणाला. हे वर्ष तुम्ही तुमच्या इफेक्टिव्ह कम्युनिकेशनच्या जोरावर मारून देणार आहात. अतिशय पॉवरफुल कम्युनिकेशन तुमचं असणार आहे. लोकांना प्रभावित करणारी आणि मंत्रमुग्ध करून टाकणारी वाणी तुमची असेल. म्हणूनच जे कम्युनिकेशनच्या क्षेत्रातच कार्यरत आहेत, उदाहरणार्थ मास मीडियाच्या क्षेत्रात आहेत किंवा सेल्स अँड मार्केटिंगच्या क्षेत्रात आहेत, टीचिंग किंवा कन्सल्टेशन अशा क्षेत्रामध्ये ज्या व्यक्ती कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय उत्तम काळ आहे. तुम्हाला एका वेगळ्या पातळीवर, एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारं हे वर्ष असणार आहे. एकंदर मनी फ्लो पण अतिशय स्टेबल दिसतोय, म्हणजे फायनान्शियल कंडिशन तुमची स्टेबल राहणार आहे. काही खूप मोठे चढ उतार इथे दिसून येत नाहीयेत. घरातही अतिशय पॉझिटिव्ह एनर्जी आहे. घर, गाडी, प्रॉपर्टी बाय करण्याचं काही प्लॅनिंग तुम्ही करत असाल तर या वर्षी सर्वोत्तम काळ आहे आणि घरच्यांकडूनही तुम्हाला पूर्ण सपोर्ट मिळणार. आता तुमचं सगळं लक्ष घरातच लागलेलं असल्यामुळे मग आपल्या लव्ह लाईफकडे, हेल्थकडे आणि पार्टनरकडे थोडंसं दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडेसे ताण तणाव निर्माण होतील. साधारण जुलै आणि ऑगस्ट या पिरियडमध्ये हे होऊ शकतं. तर तुमच्यासाठी एक सल्ला आहे की आपल्या पार्टनर बरोबर सुद्धा क्वालिटी टाइम स्पेंड करा आणि आपल्या हेल्थकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. नियमित आहार घ्या, आपल्या डाएटवर लक्ष द्या आणि रेग्युलरली एक्सरसाइज करा. तुमचं लक फॅक्टर म्हणजेच भाग्य संपूर्णपणे तुमच्या सोबत असणार आहे. एक डिव्हाइन सपोर्ट तुम्हाला संपूर्ण वर्षभर मिळेल आणि ब्लेसिंग्स मिळत राहतील. ऑक्टोबर डिसेंबर पर्यंतचा काळ तर अत्यंत शुभ आहे. म्हणून थोरा मोठ्यांचे आशीर्वाद नेहमी घेत राहिले पाहिजे असे आपले घरातील वरिष्ठ वडीलधारी मंडळी आपल्याला नेहमी सांगतात. ते आशीर्वाद आपल्या कधी कामाला येतील हे सांगता येत नाही.
एखादी गुरुतुल्य व्यक्ती म्हणजे मेंटॉर या काळात तुमच्या आयुष्यात येण्याची शक्यता आहे, जी तुम्हाला तुमच्या आयुष्याचा पुढचा मार्ग दाखवेल. तुमच्या करिअरच्या दृष्टीने पाहिलं तर तिथेही अत्यंत स्टेबल एनर्जी दिसते. कुठलाही मोठा चढ उतार दिसून येत नाहीये. अतिशय स्लो अँड स्टेडी ग्रोथ तुमच्या करिअरमध्ये दिसून येते. तुम्ही जर फॉरेनला जायचं प्लॅनिंग वगैरे करत असाल तर यावर्षी ट्राय करायला अजिबात हरकत नाही. अतिशय स्ट्रॉंग आणि पॉझिटिव्ह एनर्जीज दिसत आहेत ज्या तुम्हाला या कामात हेल्प करतील. एकंदर हे संपूर्ण वर्ष तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे आणि एका पॉझिटिव्ह नोटवर एंड होणार आहे. मान, सन्मान आणि प्रतिष्ठा सर्व काही तुम्हाला देऊन जाणार आहे. Confusions to clarity to powerful ending. आता यावर्षी करायचे काही उपाय आपण बघूयात. रोज सकाळी 5 मिनिटं ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जाप करा न चुकता. आणि घरामध्ये सँडलवूडची म्हणजेच चंदनाच्या अगरबत्तीचा वापर करा. यामुळे तुमच्या सर्व व्हायब्रेशन्स क्लीन होतील. आजचे हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.